हम्म. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही तर सर्व मजेतच असाल. काय चाललंय मग? काय आलंय बघू इव्हेंट आता.
お 前はすでに現実の中だ。お前はすでに現実の中だ。
तर चला आपण आता C S rank push करू. कोणी येते का बघू, नाहीतर जाऊ एकटेच मग. चला एकटाच जाऊ मग आपण.
Free Fire India is set in a virtual world.
Young Tatsuya knows how to get things done. I trained myself for this on Bermuda.
हो.
Help me.
भावांनो, या ठिकाणी आपण असं डाऊन झालेलो आहे.
First Doom. Double takedown.
आपल्याला तर कन्फर्म करून घेतलं त्यांनी. जाऊ द्या, काय नाही, आता एक राऊंड झालाय
Enemy here.
आपला. तिसरा पण बंदा डाऊन झालाय. एकच राहिलाय आता, काय करतोय ते बघू.
Triple takedown.
हा प्लेअर होता इथं, त्याला कळलंच नाही. हा हा. अशा तऱ्हेने तो पण मेला आहे. आता नेक्स्ट राऊंडला बघू काय होते.
I need equipment.
तर सेकंड राऊंड चालू झाला आहे, बघूयात आपण काय होतंय आता. शेट यार, इथं आपण डाऊन झालेलो आहे.
First Doom.
अशा तऱ्हेने आपल्याला कन्फर्म करून घेतलं आहे त्यांनी. पुढचे बंदेला camping करून खेळत ते.
Double takedown.
आपण घेतलेले आहे आता एम फोर ए वन. तिसरा राऊंड चालू आहे.
Head there.
एक बंदा डाऊन केलेला आहे, त्याला फिनिश घेण्याचा प्रयत्न करू. लपून जाऊ आपण, लपून मागणं.
First Doom. I need help.
शेट यार, आपल्यालाच मारले इथे. भावाला म्हणावं इकडे येतो.
Help me.
आपला किल कन्फर्म झालेला आहे.
Double takedown.
दुसरा राऊंड आपल्या प्लेयरांनी काढलेला आहे अशा तऱ्हेने.
Thanks.
कोणती गन घ्यायची?
जाऊ द्या, मॅक्स सेवन घेऊ.
Go for the airdrop.
Max सेवन घेतली आहे. एक बंदा डाऊन. शेट, आपल्याला अशा तऱ्हेने रिवाय झालेला आहे. शेट यार, त्या पण प्लेअरला रिवाय दिले. एकच जण राहिला त्यांचा, रिवाय देतोय तिथे प्लेअर न म्हणावं काय करताय तुम्ही.
Help me.
एकच राहिला, एकच खाली.
Double takedown.
हा मार मार ह्याला.
Triple takedown.
कोणता मारलेला आहे भाऊने आपल्या. लाईक देऊ त्याला. लास्ट राऊंड आता आपल्यासाठी तर. हा घेऊ एम पी फोर्टी आता.
I need equipment.
ग्लोअल द्या भाऊंना एखादा.
I need equipment.
Mushroom द्या.
Go for the airdrop. I need equipment.
शेट यार, माझ्यावरच करश करतात सगळे. <laughs> काय विषय झालाय.
First two. Help me.
अशा तऱ्हेने आपलं तर अजून एक बंदा डाऊन झालेला आहे. दोन बंदे राहिलेत, पण ते काय ऑफलाईन गेले काय कळा नाही.
दोन बंदे डाऊन केलेले आहेत आपल्या भावाने, एकेने जॉड असे हेडशॉट टाकलेले आहेत. एकच बंदा राहिलेला आहे, त्याची पण अर्धीच एच पी राहिली होती. पण जाऊ दे, अशा तऱ्हेने हा राऊंड गेलाय आपल्याकडून. ते भाऊ आता कमबॅक करतात का काय काय माहिती.
I need equipment.
हा राऊंड तर निघालाच पाहिजे कसा पण करून. शेट यार, रेलोड उगाच टाकली.
Help me.
अशा तऱ्हेने आपण इथं दोन बंदे मारलेले आहेत. त्यांचा एकच बंदा राहिलेला आहे, आपल्या प्लेअरकडे गेला तिकडे.
Double takedown.
अशा तऱ्हेने बुया झालेला आहे आपला. आपण सध्या आत्ता मास्टरवर आहे, मास्टर एक स्टार. मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या.
If they think
like करा, share करा, सबस्क्राईब करा,
I'll give.
Bell आयकॉनवर प्रेस करा. चला तर अजून एक मॅच खेळूयात.
If they think I'm a monster, I'll give.
Free Fire India is set in a
Six year old title मिळालेलं आहे आपल्याला भावांनो. तुम्ही किती, तुम्हाला किती इयरचं टायटल मिळालेलं आहे तुम्ही कमेंट करून सांगा मला.
It's showtime.
आपल्याला ग्रँड मास्टर करायचं आहे.
Enemy spotted.
तुम्हाला माझ्यासोबत खेळू वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये I D प पाठवू शकता, मी तुम्हाला रिक्वेस्ट पाठवून देईल.
Enemy spotted. Enemy spotted. Enemy spotted. First Doom.
Marathi प्लेयरला सपोर्ट करा भावांनो. त्यांचे तीन जण राहिले तर आपले तीन जण आहेत.
Help me.
आपला तर एक जण मेला अजून एक.
Double takedown.
आपले तिन्ही पण बंदे मेलेत, मी एकटाच राहिलेलो आहे.
Head there. Triple takedown.
अशा तऱ्हेने मी पण मेलो आहे. एक सिमेंट घ्या आपण आता, एक सिमेंट लॉंग रेंजने खेळू.
Be a support. Roger.
Round तर चालू झालेला आहे. सगळे बंदे आपल्या राईट साईड करून आलेले आहेत. एक जण त्यांचा बंदा डाऊन झालेला आहे.
Go, go, go. First Doom.
आपला तर एक बंदा मेला आहे.
Enemy here. Good job. Thanks.
त्याला जॉड असा हेडशॉट बसलेला आहे भावांनो.
Help me. Double takedown. Enemy spotted.
एकच बंदा राहिलेला आहे. आपली तर एच पी तर बघताय तुम्ही.
Enemies coming.
Enemy spotted.
Heal करून घेऊ, मग आपण रश करायला जाऊ.
Enemy spotted.
येस, अशा तऱ्हेने त्याला पण जॉड हेडशॉट बसलेला आहे. लो लेमट दाखवू भावला आपण त्याला.
Good job. Good job. I need equipment.
One वनचा score झालेला आहे भावांनो. काय होईल पुढच्या राऊंडमध्ये?
I need equipment. I need equipment. Go for the airdrop.
Left साईडनं जाऊ, लेफ्ट साईडला आल्यात. एक जण Down झाला.
Help me.
Hang जास्त पडायला लागले का काय माहिती.
Thanks. Skill on cooldown. I'll be a support. Skill on cooldown. Go, go, go! First Doom. Help me.
एक बंदा डाऊन केलेला आहे आपण.
Help me.
One we टूची situation आता बघू. आता हा मारतोय का नाही दोन जणांना. आपल्याला कसं मारलंय बघू आपण. इकडे होता नाही का, लपला होता एकाच गोळीत. भाऊ ए मार म्हणावं आता, काहीतरी कर. तुझ्याच हातात आहे सगळं. संपला, संपला.
Double takedown.
तर दोन राऊंड काढलेले आहेत त्यांनी अशा तऱ्हेने.
I need equipment. I need equipment.
आपण मॅकन घेऊया. बघू आता आता काय होतंय.
Go, go, go! I'll be a support. Roger.
बंदे फार फिरून आलेत लांबनं.
Help me. First Doom. Thanks. Help me. Enemy spotted.
आपला एकच बंदा राहिलेला आहे. अशा तऱ्हेने तो पण मेला.
Triple takedown.
पुढच्या भावांनी तीन राऊंड काढून घेतलेले आहेत.
I need equipment. Go, go, go.
बोलण्याच्या नादात गणं घेऊन घ्यायचे राहिले होते.
I'll be a support. Go, go, go.
अशा तऱ्हेने आपल्याला थोडंसं बाग बॅक घेऊन खेळायला लागेल. तीन राऊंड काढलेले आहेत त्यांनी.
Enemy spotted.
शेट इथं आपल्याला डाऊन केलेलं आहे त्यांनी.
First Doom.
पेटी पण पडलेली आहे आपली पेटी.
Help me. Not safe. Don't come here. Help me.
To we टूची situation आहे आता.
भावांनो आपण थोडं बाहेर गेलतो एक मिनिटासाठी म्हणून विषय झाला. आपलं तर आता एकच बंद राहिलेलं आहे, काय माहिती काय होतंय. डायरेक्ट खाली एंट्री. <laughs> जाऊ दे भावांनो, हा राऊंड हारलेलो आहोत. नेक्स्ट राऊंडला ट्राय करू आपण. स्टार तर मायनस नाही झाला. तर भावांनो तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. नवीन इमोट आलाय कसं आहे.
If they think I'm a monster, I'll give them a monster. If they think I'm a monster, I'll.
चालतंय मित्रांनो, चला.